ह्याच्यामध्ये गेली वीस दिवस आणि त्याच्या अदोगर ज्या पद्धतीनं ह्यामध्ये गोखले बिल्डरच्या नावाखाली गोखले बिल्डरला पुढं करून ज्या पद्धतीने हे वास्तूच त्या वास्तूमध्ये भगवान महावीर रा, महावीरांचं मंदिर आहे ह्या ह्याच्या बाजूला वस्तीगृह आहे आणि जी ही संस्था मुंबई आयुक्तांकडे धर्मदा रजिस्टर केलेली संस्था शासकीय यंत्रणा वापरून हस्तगत करण्याचा पराक्रम ज्यांनी केला त्याच्यावर आपण बोलवत आलेलो आहोत ह्या दिवशी ज्या दिवशी ह्या आंदोलनाची सुरुवात झाली त्याच्यामध्ये ज्या स्वामींशी आपण दर्शन घेतलं त्यांनी ज्या तडफडीने ही बाजू मांडत होते त्यावेळेला आम्ही पुणेकर म्हणून जर ह्या प्रक्रियेमध्ये जर आलो नाही तर त्याच्यासारखे आम्ही करंटे ठरणार नाही म्हणून आम्ही पुणेकरांना मी आवाहन केलं अनेक पुणेकर ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाले मग सर्व पक्षाचे कार्यकर्ते झाले सर्व पक्षातील सामाजिक संस्था असतील प्रामुख्यानं जय योगींचं मी दर्शन घेतलं हे होते जैन युवक संघ होता आणि आने, अनेक सामान्य शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी होते आणि सर्वच युवक आमचे जैन धर्माचे सगळे माझे सहकारी आमचा अक्षय आहे त्याच्याबरोबर अनेक सगळे सगळेच माझ्याबरोबर काम करत होते आणि ह्याच्यामध्ये पुण्यातून अनेक लोक सामाजिक कार्यकर्ते माझ्या माझ्याबरोबर काम करताना ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं मग गोखले बिल्डर आणि त्याचे असलेले संबंध जे ज्यांचं मी आता नाव घ्यायचं नाही ठरवलं ते कोणाचं ना कारण माझे नेते एकनाथजी शिंदे कालच मला सांगितलंय की आत्ता तुम्ही दोन दिवस थांबा दोन दिवसात याच्यामध्ये मी तोडगा काढतो तर मी काल संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनाला गेलो होतो एकनाथ शिंदे साहेब होते आणि त्यांनी तिथंच मला सांगितलं की तुला दंगेकर तुम्हाला दोन दिवसात तोडगा का काढून देतो आणि त्याच रात्री ह्या बिल्डरनी या ठिकाणी मेल केलेला आहे की ह्या ह्याच्यातून मी बाहेर पडतोय पण माझी त्या बिल्डरला अशी मागणी आहे की आता हे दोनशे तीस कोटी रुपये तू दिलेले आज मी कुठेतरी ऐकलं की हे धर्मदायक त्यांनी बोटवलेले तर जे दोनशे तीस कोटी तुम्ही पुणेकरांचे ढापलेले आणि चोरलेले आहेत हे दोनशे तीस कोटी या संस्थेला देऊन या संस्थेवर योग्य माणसाची निवड सरकारने करावी आणि हे दोनशे तीस कोटी रुपये हे परत ह्या संस्थेला देऊन हे भव्य असं विद्यार्थ्यांसाठी जैन धर्मांच्या विद्यार्थ्यांसाठी हे खुलं करावं आपण बघितलं असेल तर जैन धर्माच्या बरोबर मी बरेच वर्ष काम करतोय हा समाज हा व्यापारी आहे हा धार्मिक आहे अहिंसाच्या विरोधात आहे हिंसा अहिंसा हे सगळे तत्व ह्या धर्माने आपल्याला उपदेश दिलेले आहेत आणि ह्यामुळं हा धर्म कायम दानशूर म्हणून आपल्याकडं बघितला जातो आपले उत्सव असतील मग वारकरी आलेले असतील गणेश उत्सव असतील कुठल्याही धार्मिक कामाला यांनी दोन पावलं पडवून त्या सगळ्या समाजाला किंवा सगळ्या धार्मिक हिंदू धर्म संस्कृतीला कायम पुढं पाठिंबा दिलेला आहे आणि मी पहिल्या दिवशी बोललो की या जैन धर्माचं असलेलं बोर्डिंग त्याच्या विटेला सुद्धा हात लावून देणार नाही ही शक्ती मला इथूनच भगवान महावीरांच्या आशीर्वादामुळेच आपल्याला सगळ्यांना मिळेल कारण संत आणि देव यांच्याशिवाय हा देश चालत नाही ना आपण त्यांची स्फूर्ती घेऊन जो मी समाजाला शब्द देतात तो आज मला खरा ठरल्याक वाटतोय मी माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पत्र दिले माननीय अमित शहा साहेबांना पत्र दिले देवेंद्र फडणवीसांना पत्र दिले माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा केली उद्धव सामंत साहेबांशी चर्चा केली ह्या सगळ्यांचा सा मी मनापासून आभार आहे कारण एक संस्था वाचवण्यासाठी आपण केलेलं कळत ना कळत ह्याच्यामध्ये चित्र काल रात्री त्या मेलच्या रूपाने दिसून आले आणि म्हणून मी नरेंद्र मोदी साहेब असतील अमित शाह असतील देवेंद्र फडणवीस असतील आणि प्रामुख्याने माझे नेते एकनाथजी शिंदे यांचे आभार मानन मी की मी हे आंदोलन करताना मला त्यांनी अडवलं नाही रोज बातम्या पेरल्या जायच्या की दंगेकरांना पक्षात हकलपट्टी करेल आणि त्यांना तंबी दिली कोण म्हणलं कान पिचक्या दिल्या तर असं काय त्यांनी मला आद्य दिलेला नव्हता मी योग्य काम करत होतो त्यांनी कालही जाहीर केलं की दे रवींद्र धंगेकर हा लढाऊ कार्यकर्ता आहे आणि हा भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याच्या विरोधात बोलत नाही पक्षाच्या विरोधात बोलत नाही मी आजही विकृतीच्या विरोधात बोलतो आणि उद्याही विकृतीच्या विरोधात माझ्या समोर कुणी आलं तरी एक पुणेकर म्हणून माझी भाषा ही पुणेकरांच्या बाजूने असणार आहे आणि माझ्या बरोबर मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन सर्वच पक्ष सर्व सामाजिक संघटना आणि प्रामुख्याने एकनाथ शिंदे यांचे मी आभार मानेल की या आंदोलनाला त्यांनी मला कुठं अडवलं नाही पण एक सल्ला दिला की आपल्यामुळं कुठेही मित्र पक्षांना त्रास होता कामा नाही म्हणून मी कुठल्याही पक्षाच्या नेत्यांच्या विरोधात किंवा पक्षाच्या बोललो नाही पण विकृतीच्या विरोधात मी आजही बोलणार उद्याही बोलणार आणि हे प्रश्न संपलेले नाहीत अजून निलेश गायवाळ कसा पळाला तो अजून संपलेला नाहीये त्याच्यावर मी बोलणार आहे पण मला आज समाधान आहे आणि कालच मला खऱ्या अर्थाने समाधान झालं की संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधीपाशीच मला एकनाथ शिंदे साहेब बोलले की तुझा दोन दिवसात तोडगा काढून देतो नाथांचा नात ते एकनाथ त्यांच्या तोंडातून आलेला दोन दोन शब्द हा खरा ठरला म्हणून मी त्यांच्याही मनापासून आभारी मानतो उदय सामंत साहेबांचे आभारी मानतो माझ्या सर्व सहकार्यांच्या शिवसेना असेल सर्वच पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस जे अनेक संस्था अनेक धार्मिक संस्था सामाजिक संस्था यांनी याच्यामध्ये या आंदोलनामध्ये किंवा ह्याचा पाठिंब्याची उडी घेतली त्यामुळेच एवढ्या मोठ्या शासकीय यंत्रणा चालवण्यात चुकीच्या माणसाच्या विरोधात एवढी मोठी लाट निर्माण झाली महाराष्ट्रात विविध ठिकाणी जैन धर्माची अनेक आंदोलनं चालू आहेत की त्यांना हे मंदिर पाहिजे हे त्यांचा श्वास आहे हे त्यांचा आत्मा आहे आणि ह्या आत्ताच मला एक पोलीस अधिकारी आत्ताच भेटले की साहेब आम्ही ह्या इथनं शिकून गेलो आहे ह्या इथनं आम्ही मोठे झालोय अशी अनेक कुटुंब या संस्थेतून मोठी झालेली आहेत आणि आपण म्हणतो की चोरी चोरी करणाऱ्यापेक्षा चोरीचा माल घेणारा दोषी असतो म्हणजे कुणी चोरी केली त्यापेक्षा चोरीचा माल घेणारा दोषी असतो आता रिकव्हरी झालेली रिकव्हरी आता होईल आता फक्त साजा कोणाला करायची त्याची विनंती आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना करून कारण महाराष्ट्र राज्य त्यांच्या हातात आहे जे जे या चोरीमध्ये होते त्यांना काय काय शासन करायचं दुसरा अंक आता संपन्न आणि तिसऱ्या अंकात मला तर बोलायचं आहे पण ते आज बोलणार नाही मला महाराजांनी जे उपदेश दिले जे सूचना केल्या त्यांचा मी आदर ठेवलाय नाहीतर रवी रंगेकर हा ठरलेले आंदोलन कधी बंद करत नाही आता स्वामींनी जेव्हा उपदेश केला त्यामुळं त्यांचा मान राखलाच कारण का आपण शेवटी धार्मिक आहे भावनिक आहे आणि त्यांची तडफड बघून एक तारखेला मी त्यांच्याबरोबर जे ते सांगतील त्या आंदोलनात मी बसणार आहे आपण आणि प्रामुख्यानं म्हणजे आता तुम्ही हे सगळं जी प्रसारमाध्यम आहे ह्यांनी हा आवाज आहे आणि आम्हाला ताकद दिली म्हणून तुमच्या सर्वांची सकाळी सात वाजल्यापासून रात्री दोन वाजेपर्यंत मला उठवत होता म्हणून तुमच्या मनापासून आभार काम मानतो तर एक ज्वलंत कार्यकर्त्याला तुम्ही ताकद दिली आणि त्या झोपून नाही दिला आणि ते झोपून नाही दिल्यामुळे हे सगळं समाजाला परत मिळतं ह्याला पूर्णपणे हे प्रसार माध्यमांची ताकद आहे आणि ज्या वेळेला माध्यम उतरतं तेव्हा देशातल्या दिल्लीत बी तो आवाज जातो तो आवाज दिल्लीत गेलेला आहे आणि दिल्लीतला आवाज खाली आलेला आहे आणि त्यामुळे लगेच मेल पोचलेला आहे आता याच्यामध्ये पुणेकर उतर उतरले आहेत महाराष्ट्र उतरलाय आणि जी यंत्रणा ही राज्याच्या हातामध्ये या यंत्रणेचे प्रमुख देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हा मुद्दा घेतलेला आहे आणि त्यामुळे आता याच्या कुठली ताकद संचालक असू कोणी असू यांची कोणती ताकद इथं चालणार नाही एकदा जर ग्राम खात्याचे आमचे मंत्री देवेंद्र फडणीसांनी पुणे कमिशनरला एक फोन केला तर पाचव्या मिनिटाला सगळे संचालक इथं उभे राहतील नाही ही सगळी यंत्रणा आपल्या जवळ आहे म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांचे मनापासून आभार मानतो मी संचालक इथं परत येतील फक्त एक फोन केला तर काय त्याच्यामध्ये आता मला शंका वाटत नाही पण मला शिंदे साहेबांनी सांगितलं नाही ना आता कोणी घेऊन नका आता घेतला घेणाऱ्यांनी त्यांनी आता कोणी घेऊन आहे आणि तेवढी काळजी त्यांनी स्वतःची करावी आता पुढचं का आपल्या जीवनात काय होणार आहे ते आता त्यांनी त्यांच्या जीवनाची काळजी करावी कारण जे स्वप्न चार हजार कोटीतलं इथलं बघितलं होतं त्यातले किती आपल्या पर्यंत पोहोचणार आहे हे स्वप्न त्यांचं धुळीस मिळले पण आता मला त्यांच्या बोलायचं नाही कारण शिंदे साहेबांनी काल सांगितलं हा तोडगा निघणार आहे पण माझं युद्ध हे संपलेलं नाही वाईट प्रवृत्तीच्या युद्ध मी लढणार आणि चुकीची लोक कुठल्याही पक्षात असू तर त्याच्याबद्दल मला जे पुणेकर आवड देतील त्या पद्धतीने करणार आहे आता माझा मोर्चा थोड्या दिवसांनी लोकमान्य नगरमध्ये पोहोचणार आहे तुम्हाला विनंती आहे माझं चुकीचं असेल तर मला तुम्ही घालूच सांगा पण लोकमान्य नगरमध्ये पोहोचणार आहे आणि तिथली डेव्हलपमेंट आता कोणी स्वप्न बघितलं आहे स्वतःसाठी का जनतेसाठी त्याचाही पोलखोल करणार आहे आज मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो हा विषय आता बऱ्यापैकी पहिला अंक संपला दुसऱ्या अंकात आपण पोचलो आहे तिसरा अंक एक तारखेपासून चालू आहे आणि तो पण गायवाळांना कुठ पण आणला आहे त्याच्या अजून जरा माझं लक्ष नाही आहे पण गायवाळांना कोणी कोणी पाठवलं आणि कुणी कोणी आणलं आहे त्याच्यावर माझा अभ्यास चालू आहे आणि अजूनही कोणाला जर खुमखुमी असेल आणि माझ्या विरुद्ध वैयक्तिक टीका करायची तर मला खुल आवड आहे की आता तुम्ही माझ्याशी लढाच कारण शेवटी आता मी योगींचा आशीर्वादच घेतलेला आहे आणि आता लढणारा कार्यकर्ता म्हणून माझी जी ओळख आहे ती करणार आहे आणि तुम्हाला परत एकदा सांगतो तुम्हाला परत एकदा धन्यवाद देतो की आपण बोलत राहू आणि बोलता बोलता आपण समाजाच्या हितासाठी जे काम केलं ते मला जे आशीर्वाद दिले त्या आशीर्वाद तुम्हाला बी परमेश्वराने दिलेत कारण पुणेकरांना त्यांनी आशीर्वाद दिलेत आणि ते जे तळतळून जे बोलत होते परवा की तुम्हाला सत्यानाश हो तर ते मी त्यांना परत एकदा उद्देश आहे ज्यांनी ज्यांनी केले की त्यांच्या कुटुंबांनी काय केलं त्यांच्या मुलाबाळांनी काय केलं तर ते तुम्ही जे आशीर्वाद तुम्ही जे शाप दिलाय तो शाप मागं घ्यावा ते मी एक तारखेला त्यांच्याशी विनंती करून बोलणार आहे की त्यांच्या कुटुंबांनी काय केलं नाही हे चोर निघलेत पण कुटुंबातल्या लोकांनी काय केलं नाही त्यांची मुलं बाळं जी आहेत ती सुखी राहिली बाहेर कारण शेवटी मला माहिती आहे की एखाद्या व्यक्तीवर किती अन्याय कोणी चुकीचा केला असेल तर ते, ते, ते भोगतोय मी सध्या पण त्याच्या वेळेवर आपण नंतर चर्चा करायचीच आहे पण मी त्यांना परत उपदेश करणार आहे की मुकळ असतील माझी लढाई मोघळांची नाही पण त्यांच्या कुटुंबाची नाही पण त्यांना जे त्यांच्या असे सगळे जे ह्याच्यामध्ये तर त्यांना जो शाप त्यांनी दिलेला आहे तो त्यांनी माघारी घ्यावी त्यांना मी याचना करणार आहे आणि एक तारखेनंतर तो माझा कार्यक्रम चालू राहणार दोन दिवस शिंदेसाहेब म्हटले दोन दिवस तू आहे ना दोन दिवसाची मदत घेतली दोन दिवस मी बोलणार तोपर्यंत दोन दिवसामध्ये महावीरांचं सन्मान आणि मंदिर जे घाण ठेवले ज्या विकृतीने सहभाग आहे त्यांच्या सहित त्यांना दोन दिवसाची मला त्यांनी सांगितलं की दोन दिवस तुम्ही थांबा मी तोडगा काढतो आणि त्यांची वाणी खरी ठरली कारण ते माऊलींच्या समाधीपाशी त्यांनी दिलेला शब्द होता त्यामुळे त्यांची वाणी खरी ठरली आता त्यांचं दोन दिवसानंतर माझी परत एकदा चर्चा उद्या मी मुंबईतच आहे मला आहे की एका प्रेसनी मला बोलतोय मी अच्छा आलं तर जाणार आहे पण त्यावेळेला मी शिंदे साहेबांशी बोलणार आता दोन दिवस संपले चालू हो का तर ते म्हणते चालू होत होणार नाही म्हणत ना मी परत त्याला वाचलंय आता कोणी वाचवायचं नाही वाचलंय आता ते बघा आता तुम्हाला सांगतो कडई तापवायला ठेवले पूर्ण व्यवहार झाला <laughs> तेल वाटलं की जेल काढणारच मला काय झालंय उदय सामंत साहेबांचा फोन आला कुठल्या तरी चॅनेलची मोडतोड करून आमिषांबद्दल मी काहीतरी चुकीचं बोललो असं फिरतंय त्या चॅनेला मी आमिषांचा कधी उल्लेख चुकीच्या पद्धतीने केला नाही जी विकृती जी विकृती आता आहे त्या आजूबाजूच्या ह्या लोकांमधली ती विकृती काहीतरी पट्टी फिरवती आणि त्या त्या खरा खुलासा त्या ज्यांचे चॅनल आहे त्यांच्या चॅनलचं त्यांचं नाव टाकलं त्यांनी एक तर पोलीस फौजदारी करावे नाहीतर त्यांनी खुलासा करावा कारण त्या मी जी बोललोय त्याची मोडतोड करून काहीतरी टाकलेलं दिसते मला तोच फोन आला होता तर मी सा सामन साहेबांना सांगितलं की मी असं कुठलंही वक्तव्य केलं नाही करणार नाही माझ्या तोंडात घालण्याचा जो प्रयत्न केला तर ती ज्या चॅनलची मोडतोड केली त्यांना माझी विनंती या लढाईमध्ये हा फोकस न जाता हा फोकस इथं ठेवला पाहिजे काही यंत्रणा हे फोकस बाजूला जाण्यासाठी प्रयत्न करतात तर त्या चॅनेलला विनंती की त्यांनी आता खुलासा करावा Jai Hind Jai Maharashtra